धाराशिव येथील मेडसिंगा गावातून समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्थेची दिंडी कार्तिकी वारीसाठी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात निघाली आहे. पंढरपूर येथे या दिंडीचं आगमन झालं असून यामध्ये वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी तसंच धाराशिव पंचक्रोशीतील असंख्य भाविक यामध्ये उपस्थित आहेत. श्री गणेशनाथ मठ येथे या पालखीचा मुक्काम असून दिनांक 2 ऑक्टोबर रोजी एकंबीकर मठाचं भूमिपूजन शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे तसंच माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमास पंचक्रोशीतील भाविकांनी तसंच एकंबीकर फडातील वारकरी बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन एकंबीकर फडाचे प्रमुख हरिभक्तपरायण माऊली महाराज सूर्यवंशी यांनी केलं आहे.
वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुवर्य एकंबीकर बाबांचा पालखी सोहळा नगर प्रदक्षिणा दिनांक 2/11/2025 रोजी एकादशी दिवशी पंढरपूरमध्ये नगर प्रदक्षिणा होईल आणि त्याच्यानंतर गुरुवर्य बाबांच्या मठासाठी जी पंढरपूरमध्ये जागा घेतलेली आहे त्या जागेचं भूमिपूजन माजी सहकार मंत्री तथा आमदार सुभाष बापू देशमुख व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अमोल बापू शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आणि मान्यवर फडकरांच्या उपस्थितीमध्ये हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी गुरुवर्य बाबांच्या फडावरील सर्व तमाम वारकऱ्यांनी या सोहळ्यासाठी नगर प्रदक्षिणेनंतर दुपारी 11:30च्या नंतर त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करत आहे. पंढरपूरमध्ये 65 एकराच्या बाजूला टेंभुर्णी रोडला चिटकून आणि 65 एकराच्या लगत ही जागा घेतलेली आहे आणि त्याच ठिकाणी हा मठाचा भूमिपूजनाचा सोहळा एकादशी दिवशी संपन्न होणार आहे. तरी 65 एकरामधील पाण्याच्या टाकीच्या बाजूला असलेल्या पटांगणामध्ये आपण उपस्थित राहावं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.